अहो
हा.
अहो ऐकता काय जरा माझं?
काय बोल की.
हा, चार दिवस झाले तुमच्या मागं लागले मी.
हा.
त्या शेजारणीला ना सरळपणानं सांगायचं.
ह्यानी वय.
हा हा ते.
काय काय झालं?
अहो सारखं सारखं उष्ट आणून का नाही आपल्या दारात टाकत्या, कोण्या कोपऱ्यात टाकत्या.
मग ते काय बघा, चल ते त्या कचरा त्यांच्या पण एवढं ढीगभर टाकलं पण चालतंय काय? हम्म?
थांबा, तिकडनं जायची काय गरज नाही.
हा, त्यांच्या दारात वय.
अहो हिथनंच हाक मारा की हिथनं आवाज जातोय की तुमचा.
हा होय की, त्यांच्या दारात कशाला जायचं आपण?
कशाला जायचं त्यांच्या दारात?
ए राकेश, बाहेर ये. तुझ्या बायकोला बाहेर ब- घेऊन बाहेर ये जरा.
चालू
ए, आलास काय? ये लवकर बाहेर राकेश.
ए कोण रे जीवा?
आला.
अरे आलो की. काय झालं रे बमलाला तुला?
हा?
हा काय
ती रोज रोज टाका लागली आपल्या दारात खरकाट. त्यांना बघा ती शेजारी.
कोण ती? तुला बघतो की. काय रे, काय म्हणालास मला? बोललास तू बाहेर ये, तुला बघतो मी. काय रे संजू, काय आलं बोंबलाला?
ए बोंबलाला म्हणजे काय, तिची बायको बघ काय खरकट टाकायला इथं.
हो, काय म्हणाले? हा, तुमच्या बायकोनं पहिला टाकलंय पहिला.
होय, माझी बायकोन टाकल्या
ए मी टाकलं नाही, तू टाकलेस.
हा, तुम्ही
बोंबलाला.
इथं खरकटाला पडाल्यात, पहिलाच सांगतो मी.
हो हो, त्यांनी पहिला
काय ग?
तुझ्या तुझ्या या बायकोन
टाकलाय खरकाट पहिला.
ए मी टाकले नाही, तू टाकले तू.
या सटवाईनं टाकल्या.
हा.
ए तू माझ्या बायकोचं सांगू नको, तुझ्या बायको सांग.
तुझ्या बायकोनं खरकट टाकले.
खरकट कोण टाकाले? खरकट कोण टाकाले?
नाही नाही, त्यांनी पहिला टाकलंय बघ.
अहो थांबा, तू परवा दिवशी टाकलीस का नाही? मी बघितले.
तुम्ही टाकलाय का नाही?
कोण नाही ते बघ, त्यांनी चोरून पळून टाकून जात्या.
हा, वय वय.
तुझ्या दारात टाकते, तुझ्या घरात टाकते, माझ्या घर.
ए तू बोलू नको.
हम्म.
अहो आता परत ही नुसतं खरकट टाकलेलं मला दिसू देत. मग ही जी काय फजी करतो ते बघा,
हा, तुझी काय फजिती
अबघ
फजी ती नाही केली.
करतो ते मी बघतो काय.
हा काय बघणार आहेस ग तू?
हा हा, बघतो बघतो.
अबघ राकेश, एवढं खरकट आणून
हो, बोला केलं तर
हा माहिती की मला.
टाकणार मी सांगतो मी एवढं मला.
मला हा
अरे सगळा एक कचरा आण गं यांच्या दारात टाकू सगळा.
अबघ मी
काय करतो बघा.
हा या की, ये की, घेऊन या की.
पण खरकट भरले आमच्या घरात घ- भरले.
हा
अरे तुमच्यात हिंमत असली ना बाहेर ये, बाहेर.
ते टणटण गाडी येते का नाही, तिथं टाकणार नाही.
तुमच्या दारात आम्ही टनटन काढतो कचरा
हम्म, बाहेर
काय करायचं माहिती काय?
कोळव्यानं वडील
ये, बाहेर ये, बाहेर ये.
अबघ हे बघ, अबघ मी सांगतो बघ, अबघ ते खरकट गाडी गाडी येते का नाही, तिथं टाकायचं नाही आपण.
कोळव्यानं बसणार नाही हा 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 त्यांच्या गोळा करून दारात टाकायचं, बरोबर आहे.
सगळं गोळा करून ह्याच्या इथं टाकायचं दारात, तवा कळते मग.
हा आपली दारं घरं स्वच्छ ठेवताय आणि दुसऱ्याची दारं घरं घाण
ए तू आवाज करू नकोस, तू बाहेर ये, बाहेर तुला बघतो बरोबर.
अरे भैरे, तू पण
करताय.
बाहेर
हा
भैरे, सांगतो तुला,
ये, बाहेर ये.
या की बाहेर बघूया.
सांगतो.
हा?
टन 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 टन
त्यांच्या घरात काय
ते छाती आत घे.
बाहेर ये. तू सोड का मला, तू सोड का बघतो,
कचरा टाकत नाही दुसऱ्याच्या दारात
अबघ अबघ
सोड तू.
हा
तू सोड की मला.
ते छाती आत घे पहिला.
अरे सोड का बघतो तुझ्या.
ते छाती आत घे पहिला.
ए
माहिती आहे, भीती
छाती पकडून घेऊ
छाती आहे माझी,
दाखवणार आम्हाला.
नकोस.
हाय म्हणून करतोय मी.
हा
हा सांगायलाच मला तू.
काय काय तू बोलू म्हणतो, तू दात पाडून ठेवलीस सगळे दात, एक
होय माहितीये, सांगते ही मला.
अबघ
दात ठेवणार नाही.
हा
आणि आणि काय करते?
हा.
अहो काय सांगायचं, नुसतं पीठ पीठ वाकून झाकून बघायचं, कचरा
हा हा हा,
काय हे कशाला पाहिजे?
चोरून टाकायचा. हे नाही, हे,
ए, मी
हं?
वाटते तर.
हिचे दात पाडतो, तू हिचा गुडघा काढ, गुडघा गुडघा काढ पायात नाही जा.
चोरून कुठून? हा गुडघा, कोणाचा गुडघा?
थांबा
कोणा?
हिचा गुडघाच काढ
थांबा
हा
म्हणजे कशाला टाकते कचरा तुझ्या पाय.
थांबा अबघ
हा, बघतोस का काय? तुझी
माहितीये का?
अबघ
छाती तोंड हातपाय धुवून तरी पाणी तर सांडलंच नाही की पहिला पहिला पाणी येतं, चावीचं पाणी सगळं इथे येत असतं.
कशाला खोटं बोलतेस?
चल
पाणी येते म्हणायला.
कुठं पाणी नाही,
बघा बघा, चला.
हा पायपा पायपा सांगतीया.
पाणी नाही का तिथं? पाणी नाही
हा
तू इकडे ये, तू इकडे ये, बघ इथं.
कुठं? ए, चल ग बाबा चल.
काय ग, काय म्हणालीस तू?
हळू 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 घसरशील ग.
हे बरं वाटतं, हिने मुद्दामच पाणी टाकले असेल.
हा, हा, एवढं पाणी पडत नाही.
अशी कुठची लोक आहेत ही? एवढं पाणी पडत नाही.
हे आता पाणी टाकणार वरती.
गेले ते.
हे बघा, हे सरळ ह्यांची पुंगी वाजवायची ना तर मी गप बसणार नाही पहिला सांगत्या.
आणि त्याला दाखवतो हळू चाल का तू पहिला ऐक.
आणि मला हे कचरा टाकल्यानं कधी आपल्या दारात मला मुळीच सहन होणार नाही.
बर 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 बर, हळू चाल.
कशाला तुम्ही गप बसतायसा?
हे बघ, ढीगभर पाणी टाकलं इथं, हळू चाल, घसू घसरून पडशील.
हा, मीच बघते त्यांना नाही. हा चला या तुम्ही, बघूया त्यांना नाही.
पाणी टाकला इथं ढीगभर, काय वा- वापर आहे व्यवस्थित.
रोज उठून तोंड बघायचं. अहो आम्हीच किती सण करायचं? हा, हे नसती काय माणूस की नाही काय? हा, घरातली कामं पडल्यात बोंबलत तिथं.
हा बघ, तू आज जा.
हो जातो की मी आत. होय, आणि गप बसायचं नाही पहिला सांगतो मी तुम्हाला.
त्याला बाहेर आहे का नाही?
हा, त्यांनी कसं बोलल्यात, ह्याचा वजावटा काढल्याशिवाय मी गप बसणार नाही पहिला सांगतो.
बर बर बर, त्याला तू आज जा, तू आज जा, तू आज जा, त्याला बाहेर बघतो मी काय करायचं ते.
आणि परत खरखाटा टाकावंच, कशी पुंगी वाजवतो बघा की मी गप बसणार नाही. खुर्चीवर.
काय मर्दा, काय नवं जावा तुझी बायको मर्दा, काय नवं बाबा ती पण लय अशी असते.
काय तुझी बायको? हा. काय तुझी बायको कान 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 करते.
बायको मर्दा काय आहे का नाही तुला? पाणी किती ढीग बरं घसरून पडले असते माझ्या बायको.
खरं काय बघ, माझं काय आणलंस का नाही मला खायला?
हा? अरे अरे आणलं गे तुला आणणार नाही तर कुणाला आणणार रे बाबा?
काय रे? कसं रे?
आणलं रे बाबा.
हा.
पडा पड. हा
अरे तू रे माझा पेढा कसा माझी काळजी करतेस तू?
हा, आणणार की रे.
हम्म, हम्म.
तुझी काही करायचं, कुणाची काही करायची? हम्म. तर मजा आली ते कचरा आणि ते पाणी.
अरे घे घे जरा घे. अरे दोघे.
अरे बाबा, त्यांचा विषय काढ नको रे. आपलं मर्दा कसं कोणी एवढं एन्जॉय करायचं रे, त्यांच्या लक्ष देत बसायचं नाही बायकाकडे.
नाही नाही,
रोज यायचं संध्याकाळी. हा,
तू माझी जुळणी केला भावा, तू माझं काय रे काय.
ते करायलाच पाहिजे की रे बाबा. हा.